आज मी रामरक्षेचे काही श्लोक म्हणणार आहे आणि त्याचा मराठी अर्थ सांगणार आहे. गणेशाय नमः. अस्य श्री रामरक्षा स्तोत्रमंत्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीता रामचंद्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. आता मी तुम्हाला अर्थ सांगतो. बुधकौशिक ऋषी वाल्मिकी त्यांनी रामरक्षा स्तोत्र लिहिलं आहे. या रामरक्षा स्तोत्रामध्ये बुधकौशिक ऋषी हे मंत्राचे ऋषी आहेत. अनुष्टुप श्लोक आहे. सीता आणि रामचंद्र देवता आहे. श्री हनुमानजी कीलक आहे आणि श्रीरामाच्या प्रसन्नतेसाठी जप केले आहेत. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला दाबायचं विसरू नका. धन्यवाद.